आम्ही हे पहिल्यापासूनच सांगत होतो की मुरलीधर मोहोळ हे कम्फर्टेबल मार्जिनने विजयी होतील, पण एक हवा निर्माण केली गेली होती सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि तो फुगा आज फुटला. मुरलीधर मोहोळ यांचा विजय हा निश्चितच होता. मताधिक्य किती हा प्रश्न आम्ही सगळे वारंवार एकमेकांशी डिस्कस करत होतो, पण आज स्पष्ट होत आहे की आत्ता ते 50,000च्या लीडनं पुढं आहेत, अजून भरपूर फेऱ्या व्हायच्या आहेत आणि त्यामुळे मुरलीधर मोहोळ 2 लाखाच्या आसपास मतांना विजयी होतील.
बरोबर. यासोबतच आपण बारामती, शिरूर, मावळ यांच्या समन्वय समितीचे आपण अध्यक्ष होता, सगळ्यांच्या समन्वय बैठका आपण घेतल्या होत्या. आपण आता कुठेतरी बारामतीचं चित्र हे वेगळं पाहायला मिळतं आपल्याला.
आम्हाला निश्चितपणे त्याचं दुःख आहे. सुनेत्रा वहिनी निवडून आल्या असत्या तर आमच्या आजच्या आनंदाला खूप मोठा, ज्याला म्हणूयात की आपण एक वलय प्राप्त झालं असतं, पण आजचा आनंद हा मुरलीधर मोहोळ किंवा श्रीरंग बारणे यांच्यापुरता मर्यादित नव्हता. हे चारही जागा जर पुणे जिल्ह्यातल्या निवडून आल्या असत्या तर निश्चितपणे महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI, Rashtrawadi, Lok Janshakti, RPI Athawale गट, RPI Kharat गट, People's Republican Party of India Jogendra Kawale गट असेल, रासप असेल, सर्वांना खूप मोठा आनंद झाला असता. पण दुर्दैवानं आत्ता तसं चित्र नाही. मोठा फरक त्या ठिकाणी सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनींच्या मताधिक्यामध्ये पडला आणि निश्चितपणे आम्ही आता शोध घेऊ की आम्ही कुठं कमी पडलो आणि आता लगेचच विधानसभेची तयारी करायची आहे. मला खात्री आहे की आत्ता ज्या ज्या ठिकाणी आम्ही कमी पडलो ते सगळं आम्ही भरून काढू आणि विधानसभेला मोठा विजय मिळवू.
वंचितचे वसंत मोरे पुण्यातून उभे राहिल्यामुळे थोडंसं मताधिक्यामध्ये, धंगेकरांच्या मताधिक्यामध्ये फरक पडल्यामुळे तुम्हाला विजय मिळतोय का असं काही वाटतं?
नाही, वसंत मोरे फार काही चालताना दिसत नाही आहेत, आपण त्या ठिकाणी बघू शकतो. आमचा विजय निश्चितच होता. भारतीय जनता पक्षाची जी वोट बँक आहे त्या वोट बँकेला यावेळेला शिवसेना, राष्ट्रवादीची सुद्धा शक्ती आमच्या सोबत आलेली होती आणि त्यामुळे आमची वोट बँक वाढली आणि आम्ही चांगलं मताधिक्य या ठिकाणी घेतो आहोत. पण मला असं वाटतं की काही दलित समाजामध्ये, मुस्लिम समाजामध्ये एक अत्यंत चुकीच्या पद्धतीनं एक प्रचार केला गेला की यांचे जादा जास्त निवडून आल्या तर हे संविधान बदलतील आणि त्याचा कुठेतरी थोडासा परिणाम आमच्या मताधिक्यावर होताना दिसतो आहे. पण आम्ही सर्वांना सांभाळून घेऊन, सर्वांची समजूत काढून, सर्वांच्या मनातले गैरसमज दूर करून आज या स्थितीपर्यंत आलो आहोत की एक चांगल्या मार्जिनने मुरलीधर अण्णा मोहोळ विजयी होत आहेत.
पण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते म्हणतात की अजून 10 फेऱ्या बाकी आहेत, त्यामध्ये धंगेकर कमबॅक करतील.
असं आहे की त्यांना हे म्हणणं भाग आहे. स्वाभाविकपणे कोणी इतक्या लवकर आपला पराभव स्वीकारत नाही आणि 10 फेऱ्यानंतर कळेल, काही फार वेळ नाही, आता लवकरच त्या 10 फेऱ्याही होतील. पण आत्ताच पहिल्या 10 फेऱ्यात जसं आम्ही 50,000 लीड घेतलेलं आहे, पुढच्या याच्यामध्ये आमचं लीड वाढत जाईल आणि आम्ही निश्चितपणे विजयी होऊ असा मला विश्वास आहे.
शिरूर संदर्भात काय आपण निरीक्षण केलेलं आहे?
शिरूरमध्ये थोडंसं आम्ही कुठे कमी पडलो याचा थोडासा अभ्यास करावा लागणार आहे, कारण शिरूरमध्ये आढळराव पाटलांचं खूप चांगलं काम होतं, लोकांमध्ये जनमत त्यांच्या बाजूनी होतं, पण कुठंतरी अमोल कोल्हेंचा वलय म्हणा किंवा इतर काही गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामुळे तिथे आम्ही थोडेसे मागं पडताना दिसतो आहे. पण जसं आपल्याला महाविकास आघाडीच्या मंडळींनी सांगितलं तसंच मी पण म्हणेन की थोडं थांबा, अजून तास दीड तासाने सर्व चित्र आपल्यासमोर क्लिअर होईल आणि मग पुन्हा आपल्याशी या विषयावर बोलेन.
बरं. एकूणच जरा देश पातळीवरती विचार करायला गेलं तर एनडीए आणि india आघाडी मध्ये काय फरक, म्हणजे आता कसं
पूर्ण
नाही, आम्हाला ज्या
चालू आहे?
50-50 वातावरण.
ठिकाणी अपेक्षित होतं, मी मगाशी जसं आपल्याला सांगितलं की आता मी त्याचाच अभ्यास इतका वेळ करत होतो, तर आपण जर विचार केला तर उत्तर प्रदेशमध्ये आमचे मताधिक्य थोडंसं कमी होताना दिसतंय, सीट्स कमी होताना दिसत आहेत आणि प्रामुख्यानं तिथं बसप हा जो एक बहुजन समाज पार्टी एक मोठा फरक जो पडायचा, त्यांना मोठ्या प्रमाणात मतं मिळायची, यावेळेला त्यांचे जवळपास 10% मतं ही सपकडे शिफ्ट झाली आणि त्याचा थोडासा फटका आम्हाला तिथे बसलेला दिसतो आहे.
वाटतंय?
पण अजूनही त्या ठिकाणी मताधिक्य फार नाहीये, 2-5 हजाराच्याच मताधिक्यामध्ये खेळ चालू आहे, कधीही आम्ही वर कधी ते वर. त्यामुळे मला खात्री आहे की थोड्या वेळाने अजून चित्र स्पष्ट होईल आणि आम्ही देशभर म्हणजे सत्तेत मोदीजी पुन्हा येत आहेत याबद्दल वादच नाही, पण आम्हाला जी अपेक्षा होती की 370 किमान म्हणजे काश्मीरचं 370वं कलम रद्द केल्यामुळे किमान 370 जागा आमच्या याव्यात, तिथपर्यंत जरी नाही पोहोचलो तरी कम्फर्टेबल मार्जिनने आम्ही पुन्हा पंतप्रधानपदी विराजमान होऊ आणि NDA ही देशामध्ये सत्तेत येईल.
400 पारवरून आता 370 पर्यंत आला.
नाही, 370 ही आमची घोषणा काश्मीरला जोडून होती, त्याला जोडून हा नारा दिला गेला की अबकी बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, बार बार मोदी सरकार.
अवघड वाटतंय का 400 पार?
आत्ताच्या परिस्थितीमध्ये ज्या प्रकारचे कल मतमोजणीचे येत आहेत त्या कलानुसार निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जे दाखवत आहेत त्याप्रमाणे थोडंसं ते 400चा आकडा जो जादुई आकडा होता तो आम्हाला अवघड वाटतोय. पण याच्यामध्ये फार मोठा आनंद कोणी मानण्याचं कारण नाही, कारण जर भाजप 400ला गेली असती तर हिंदू देशाच्या अनेक गोष्टींमध्ये फार मोठा फरक पडला असता. पण तो जो विकासाचा फरक आहे, तो जो आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये या देशाला जगाची तिसरी आर्थिक महासत्ता करण्याचं स्वप्न आहे, ह्या सगळ्याला या मताधिक्याचा निश्चितपणे थोडासा त्या प्रगतीला परिणाम होतो. पण मला विश्वास आहे की मोदीजींनी जे 100 दिवसाची एक योजना आखली आहे ते 100 दिवसामध्ये हे चित्र बदलतील आणि पुन्हा एकदा आम्ही नव्या आत्मविश्वासानं, नव्या तेजानं देशाच्या जनतेला समोर जाऊ.
गुलालाची तयारी केली आहे का?
गुलालाची तयारी तर आम्ही ज्या दिवशी अण्णांनी फॉर्म भरला त्याच दिवशी केली होती. इथं मुरलीधर मोहोळ निवडून येतील, केंद्रामध्ये 100% मोदीजी निवडून येतील याचा आम्हाला विश्वास होता आणि हा फाजील आत्मविश्वास नव्हता. हे आता रिझल्ट दाखवत आहेत, ह्या दोन्ही गोष्टी घडतायत आणि पुढच्या काही तासांमध्ये हे सर्व चित्र स्पष्ट.